I only आता माझं एक ऑडियन्ससाठी इंटरेस्टिंग टॉपिक सांगतो. मी लाईफ कसं जगतो, क्लॅरिटी तुम्ही जी म्हणता. I live my life 9 years at a time. Me particularly माझं आयुष्य आहे ना 9 वर्षाच्या फेजमध्ये डिकोड केलेले. आता माझं वय किती आहे? 28 आहे मी. म्हणजे मागच्या 27 पासून ते नवीन 9 इयर्सचा चालू झाला. 9 1 9, 18, 27, 36, 45 असं. तर आता 28 चालू आहे, बरोबर?
Okay.
तो ऑलरेडी एक वर्ष संपलाय. तर हिथनं ते 36 पर्यंत माझा गोल काय आहे?
You count that one and plan.
27 ते 36. हा नाही, प्लॅन नाही, एक्झिक्यूटच करायला लागणार. I don't have an option.
Okay.
या 9 वर्षात मला काय काय करायचे, माझे जे पर्सनल गोल आहेत की ॲन्युइटी इन्कम पाहिजे, रेंटल इन्कम पाहिजे, कॅश फ्लो बिझनेसेस पाहिजे. माझ्या पर्सनल लेवलला माझं सगळं प्लॅनिंग आणि एक्झिक्युशन इन प्लेस आहे आता. So I only have deadline of 9 years. 9 years केल्यावर मला पुढं काय 9 इयर्स करायचं हे मला आज माहिती. I will be entering into socio politics, not social but politics. कशामध्ये? पॉलिसी मेकिंगमध्ये मला काम करायची इच्छा आहे. गव्हर्नमेंटचे फिस्कल पॉलिसीज, इकॉनॉमिक पॉलिसीज, इथं जे मेजर फ्लॉज आहे, टॅक्सेशन फ्लॉज किंवा काय, मला त्याच्यात काम करायचं आहे. आणि मला कुठलं फ्रंटला येऊन ते पब्लिक लीडर बिडर तसलं बनण्यात इंटरेस्ट नाही. ॲक्च्युअल जी पॉलिसी मेकिंगला प्रॉब्लेम्स आहेत, टेक्निकॅलिटीज किंवा काय, तिथं काय सुधारणा करता येतील किंवा माझं योगदान माझ्या देशासाठी काहीतरी आहे, ह्याच्यासाठी मला काम करायचं. म्हणून मी माझं पहिलं स्वतःला फायनान्शियली सेफ गार्ड करणार या 9 वर्षात 36 पर्यंत. त्याच्या पुढचे जे 9 वर्ष आहेत 45 पर्यंत, हे माझे आहेत माझं पॉलिटिकल किंवा कुठलं जे करिअर म्हणतो ते एस्टॅब्लिश करायला, to meet the right people, to gain knowledge. अख्खा देश फिरणार आहे मी त्यासाठी ऑन बाय कार. आत्ता पण फिरतोय मी की कंट्रीमध्ये आपले जेवढे स्टेट्स आहेत तिथला कल्चर काय आहे, त्या कल्चरचे थॉट प्रोसेसेस काय आहेत, कुठल्या कल्चरचा फायदा काय, तोटा काय. देशावर काम करायचं म्हटल्यावर देशाची लोक समजून घ्यायला लागतील. मी Plan केलेलं आहे, माझी life 9 years at a time जगतो मी.
Correct. So you know where to stop and where to start.
100%.
Basically he clarity असल्याशिवाय मला असं वाटतं इतकं सगळं प्लॅनिंग जे आहे ते करणं फारच अवघड आहे. मला तर I am little doubtful की इतकी क्लिअरिटी ही किती लोकांना आहे. त्यामुळे ज्या पद्धतीनं मला असं वाटतं की आपण व्यवसायाकडे बघतो तर त्याच्या आधी स्वतःला ओळखणं, स्वतःचे लिमिटेशन्स
लिमिटेशन सगळ्यात महत्वाचे आहेत.
ओळखणं आणि त्यानंतर एखाद्या व्यवसायाचं प्लॅनिंग करून मग ते सक्सेसफुली रन करणं, अशा ह्या खूप गोष्टी आहेत. पृथ्वी, तुमच्याशी बोलून मला असं वाटतं की केवळ व्यवसायाबद्दल नाही तर लाईफबद्दलच्याही बऱ्याच गोष्टी आपल्या ऑडियन्सला समजल्या असतील आणि अकॉर्डिंगली ते प्लॅन नक्की करतील. शेवटचा एक महत्त्वाचा प्रश्न, या स्पोर्ट्स स्टार्टअप्समध्ये किंवा अशा पद्धतीच्या कुठल्या मॉडेलमध्ये जर कुणाला पडायचं असेल तर त्यांनी तुमच्याशी संपर्क कसा साधावा?
संपर्क डायरेक्ट instagram किंवा फेसबुक, माझं नाव जर तुम्हाला मेन्शन करता आलं ते करू शकता and anyone can message me. फक्त पर्टिक्युलर मेसेज करा, कारण का ते भरपूर आलं की आन्सर करणं पण अवघड होऊन जाईल.
<laughs> तो सगळ्यांचा प्रॉब्लेम, तो सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे.
मी हेल्प करेल ज्याला हेल्प पाहिजे असेल. I am ready to help. Me open book माणूस आहे. मी काय असं ते लपवणार बिपवणार काय नाही. मला माझ्यावर कॉन्फिडन्स आहे की माझा धंदा मी चांगला चालू शकतो. तुम्ही माझ्या बाजूला येऊन जरी धंदा करायला आले तरी प्रॉब्लेम नाही आहे. I will tell you everything about what is the cost, cost किती आहे, मार्केट कसं ओळखायचं, कुठल्या मार्केटमध्ये यायला पाहिजे का नाही. म्हणजे तुमच्याकडे आज मुळात एक प्रॉब्लेम काय या धंद्याचा की बरेच समजा लँड ओनर्स असतील माझ्यासारखी, समजा गाववाले किंवा काय जे काय असेल, जमीन असती, करायचं काय हे माहिती नसतं. मग काय म्हणतात, अरे त्यांनी केलं ना आपण पण करू, इथंच फसतात. तुम्ही जो मुळात प्रश्न काय विचारलाय की सस्टेनेबिलिटी काय येत नाही, मुळात तुम्हाला माहितीच नाही की तुम्ही ही गोष्ट केली पाहिजे की नाही केली पाहिजे. What not to do is very important than what to do. What not to do ज्या दिवशी कळेल ना, तुम्ही फायनान्शियली बऱ्याच अडचणीमधनं बाहेर येताल किंवा तुमचे निर्णय क्लॅरिटीवर येतील. आता तुमच्याकडे फक्त जमीन आहेत की पैसे आहेत आणि तुम्ही करायला बसला आणि ते नाही चाललं तर तुम्ही नाव परत मलाच ठेवताल, म्हणते तू सांगितलं चांगलं चालतंय, तर तसलं काही नाही त्याच्यामध्ये.
<laughs>